हाय, नमस्कार मंडळी. आत्ताच आम्ही आलो आहे <clears throat> शर्ती बघायला आणि हा आमचा सेकंड ब्लॉग आहे. <clears throat> ही आमची गावची मंडळी सगळी आलेली आहे.
नंबर बसलाय, गुलाल भेटलाय.
करंजाडीमध्ये आलेलो आहोत. जवळजवळ महाडपासून जवळजवळ 9 ते 10 किलोमीटरवर अंतरावरती. तिथून पण चालायला खूप खूप म्हणजे खूप अंतर आहे. जवळजवळ अर्धा एक तासाचं आहे. शुभम शेठ, काय मग काय वाटतं तुम्हाला?
काय ना, आज लय चांगलं वाटतंय. आपली गाडी गुलालात बसल्या आज.
मला जरा जास्तच वेळ लेट झाला काय आज यायला?
हा.
खरं म्हणजे मी जॉबवरती होतो. जॉबवरती काय जायची इच्छा होत नाही. गाडी नामरात आली जसं समजलं तसंच मी निघून आलो. आणि आता आमची मंडळी पण खुश आहे. पाचवा नंबर तर पाचवा नंबर, आम्हाला तर एक नंबरची अपेक्षा होती. शुभम, किती नंबरची होती? एक नंबरचीच होती ना?
एक नंबर फायनल.
फायनलची काय आता सुरू होते. परत तुम्हाला दाखवतो गाड्या. आता आम्ही जातोय <clears throat> झेंड्यावरती. आता झेंडा मारून बैल आलेली आहेत, तुम्ही बघू शकता. गाडीचे मालक आहे बघा, महेश पवार आणि अक्षय बेटकर, थोडक्यात आमचा कालू बेटकर.
कालू बेटकर, कालू बेटकर.
आता आम्हाला वडापाव केले होते.
जाकी जाकी दाखव, जाकी दाखव.
जॅकी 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 कुठे आहेत? हे बघा, हे आमचे जॅकी. खरे मालक हेच होते. <laughs> मालक कालू बेटकर आणि महेश पवार. महेश पवार इकडे बघा, वडापाव केले होते ना आम्हाला.
वडे तयार नाहीत,
वड तयार नाहीत, मग फिरवणार आहात की नाही?
झाले का लगेच?
हा, जरा वडापाव खायच्या नादामध्ये आमची फायनलची जोडी गेली. थांबा एक मिनिट, दाखवतो तुम्हाला.
झेंडा मारून गाडी आली आहे.
आता झेंडा मारून गाडी आलेली आहे. एक गाडी थांबली तिकडेच.
झाली स्लो स्लो. नाही, नंबरात गेली, नंबरातून हल्ली. काय नाही, गेली गेली गेली. अरे येईल, कारण शुभम का आता मी कामावर चाललोय. शुभम कापडी, इथून ब्लॉगचा आमचा ब्लॉग संपला तुम्ही.
हा. हो, ठीक आहे.
हा घ्या.
चालतंय ना, द्या. चला, आता आमचा भाऊ चाललाय जॉबवरती. चला, भेटू लवकरच आता. पब्लिक बघा.
गुलाल आपला.
धर्मेश पेटकर उर्फ पप्प्या. अरे घेता सगळ्यांना, सगळ्यांना घेता चला.
अरे अरे, इथनं गाडी सोडून.
चला, आता निघालो आता घरी. पाचवा नंबर बसला आपल्या गाडीचा. ही बघा आपली पब्लिक. आता गाईस, आता घरी जाऊन मस्त एन्जॉय करायचं आता. चला, आता तुम्हाला डायरेक्ट बैल गाडीत भरतानाच भेटूया. चला. चला, आता गाडी भरून आता मस्त की चाललो आता घरी. पहिल्यांदा बघा तुम्ही मस्त गाडी भरून. मस्त आमचा श्रेयस कालचा गट्टू बसला आता गाडी. चला, काल गाडना साईडला हो का, मस्त पहिलं भरलं, मस्त शांत उभे आहे.
जिगर बाय.
चला गाईस, झालं आता, बैल वगैरे बांधले आपले. आता झालं, आता ब्लॉगचं एंड करू. आता भेटू लवकरच दुसऱ्या ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय.